नवरा बायको दोघांनी हे नियम पाळा, संसार अगदी सुखाचा होईल. हल्लीच्या काळामध्ये घटस्फोटांचे प्रमाण खूप जास्त वाढले आहे. याचे कारण दोघेही एकमेकांना समजून घेत नाही. संसार हा दोघांच्या असण्याने सुखी असतो, तर दोघांनीही एकमेकांसाठी जगले पाहिजे. कधी कधी साध्या साध्या गोष्टी सुद्धा दूर जाण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. आपल्या जोडीदाराचा वाढदिवस विसरणे, त्याच्या आवडीनिवडींना बगल देणे, अशा छोट्या मोठ्या गोष्टीपासून नात्यात तिसऱ्या माणसाचा समावेश होतो. इथपर्यंत मोठमोठ्या गोष्टींबाबत सुद्धा काळजी घेणे महत्त्वाचे आहे. नवरा बायकोचे नाते हे विश्वासावर, आदर, प्रेम या गोष्टींवर चालत असते. या गोष्टी नवरा बायको दोघांनी एकमेकांना दिल्या तर हे नाते आणखी मजबूत होते. या कलियुगामध्ये प्रत्येकाची मतं भिन्न झाली आहेत. कोणाचे मत कोणाला पटत नाही, त्यामुळे नात्यामध्ये दुरावा वाढत आहे. या नात्यामध्ये प्रामाणिकपणा राहिलाच नाही. नवरा बायकोचे खरे प्रेम काय असते हे समजावून सांगणारी एक बोधकथा मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर तुम्हाला सुखी संसाराच्या काही टिप्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. एका माणसाने एका अतिशय सुंदर मुलीशी लग्न केले. लग्नानंतर दोघांचे आयुष्य खूप आनंदात जात होते. तो तिच्यावर खूप प्रेम करायचा आणि नेहमी तिच्या सौंदर्याची प्रशंसा करत असे. पण काही महिन्यानंतर मुलीच्या त्वचेला आजार झाला आणि हळूहळू तिचे सौंदर्य लोप पावू लागले. स्वतःला असे पाहून तिला भीती वाटू लागली की जर ती कुरूप झाली तर तिचा नवरा तिचा तिरस्कार करेल आणि त्याचा तिरस्कार तिला सहन होणार नाही. या दरम्यान एके दिवशी नवऱ्याला काही कामानिमित्त बाहेरगावी जावे लागले. काम आटोपून घरी परतत असताना त्याचा अपघात झाला. अपघातात त्याचे दोन्ही डोळे गेले. पण असे असूनही दोघांचेही आयुष्य सामान्य मार्गाने पुढे जात राहिले. वेळ निघून गेली आणि तिच्या त्वचेच्या आजारामुळे मुलीने तिचे सौंदर्य पूर्णपणे गमावले. ती रागीट झाली, पण आंधळ्या पतीला त्याबद्दल काहीच माहीत नव्हते. त्यामुळे त्यांच्या सुखी वैवाहिक जीवनावर काहीच परिणाम झाला नाही. तो तिच्यावर तसेच प्रेम करत राहिला. एके दिवशी त्या मुलीचा मृत्यू झाला. नवरा आता एकटाच होता. तो खूप दुःखी होता. त्याला ते शहर सोडायचे होते. अंत्यसंस्काराचे सर्व विधी पूर्ण करून त्याने शहर सोडण्यास सुरुवात केली. तेवढ्यात एका माणसाने त्याला मागून हाक मारली आणि जवळ येऊन म्हणाला, आता आधाराशिवाय एकटा कसा चालणार? इतकी वर्षे तुझी बायको तुला मदत करायची. पतीने उत्तर दिले, मित्रा, मी आंधळा नाही. मी फक्त आंधळा असल्याचा आव आणत होतो. मी फक्त आंधळा असल्याचे नाटक करत होतो. कारण जर माझ्या बायकोला कळालं असतं की मला तिची कुरूपता दिसली असती तर तिच्या आजारापेक्षा तिला जास्त त्रास त्याचाच झाला असता. म्हणूनच मी इतकी वर्ष आंधळे असल्याचे नाटक केले. ती खूप चांगली पत्नी होती. मला फक्त तिला खुश ठेवायचे होते. या बोधकथेतून सांगण्याचा एकच उद्देश आहे, सुखी संसारासाठी आणि आनंदी राहण्यासाठी एकमेकांच्या कमतरतेकडे दुर्लक्ष करण्याची गरज असते.
चला तर सुखी संसाराच्या टिप्स कोणत्या आहेत त्या पाहूया. पहिली आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे एकमेकांना वेळ द्या. नवरा बायकोच्या नात्यांमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती दोघांनीही एकमेकांना वेळ दिली पाहिजे. एक ठराविक वेळ ठरवा जी तुम्ही एकमेकांसाठी जगाल. ती वेळ इतर कोणतेही काम करण्याची नाही तर एकमेकांना समजून घेण्याची, चर्चा करण्याची असेल. बऱ्याच वेळा काय होतं, कामाचा लोड किंवा कामाच्या ताणामुळे एकमेकांशी बोलायला सुद्धा वेळ मिळत नाही. जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंतच कदर करायला शिकले पाहिजे. जोपर्यंत माणसाच्या आपल्याकडून वेळेच्या अपेक्षा आहेत तोपर्यंत त्याच्या अपेक्षा पूर्ण करणे गरजेचे आहे. एक लक्षात घ्या, नात्यामध्ये जवळीक असणे खूप गरजेचे आहे. कितीही कामाचा ताण असला तरी दिवसातील काही ठराविक वेळ एकमेकांसाठी काढणे गरजेचे असते. बहुतेक ठिकाणी बायकोची हीच तक्रार असते की नवरा मला वेळ देत नाही आणि या कारणांमुळे बायको सतत नवऱ्याशी भांडण करत असते. तर दोघांनीही एकमेकांच्या भावनांचा विचार करून एकमेकांना वेळ देणे गरजेचे आहे. काम हे नेहमीच असणार, टेन्शन हे नेहमीच असणार, त्यातूनच वेळ काढून नातं स्ट्रॉंग करण्याकडे लक्ष दिले पाहिजे. नवऱ्याने बायकोच्या किंवा बायकोने नवऱ्याच्या काही समस्या, अडचणी असतील किंवा आनंदाच्या गोष्टी असतील त्या ऐका, एकमेकांचे मन मोकळे करा, चर्चा करा, मनसोक्त गप्पा मारा, कामातून थोडा वेळ काढून बाहेर फिरायला जा, सर्व जबाबदाऱ्या पार पाडून एकमेकांसाठी जगायला शिका, एकमेकांच्या अपेक्षा जाणून घ्या आणि त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्याकडून त्या पूर्ण होत नसतील तर जोडीदाराला समजावून सांगा. यामुळे दोघांमध्ये गैरसमज होणार नाही आणि भांडण देखील होणार नाही. पण इथे जोडीदार समजून घेणारा हवा. नातं टिकवायचंच असेल तर एकाने चिडले तर दुसऱ्याने शांत बसले पाहिजे. काचेला गेलेला तडा दुरुस्त करता येत नाही, तसे नात्यांमध्ये निर्माण झालेला दुरावा लवकर कमी करता येत नाही. म्हणून नात्यांमध्ये प्रेमाचा ओलावा नेहमी ठेवा. त्यानंतर विश्वास ठेवा. सुखी संसाराचा पाया म्हणजे विश्वास असतो. या विश्वासावर हे जग चालते आणि या विश्वासावरच कोणतेही नाते टिकत असते. एकदा का विश्वासाला तडा गेला तर तो परत मिळणे खूप कठीण असते. त्यामुळे एकमेकांचा विश्वास कधीही तोडू नये, कधीही एकमेकांवर संशय घेऊ नये. विश्वासाच्या जोरावर नातं हे आणखीन भरत असतं. छोट्या मोठ्या गैरसमजातून एकमेकांवर संशय घेऊन भांडण करून संसार मोडण्यात काहीच अर्थ नसतो. त्यापेक्षा थोडे शांत राहा, गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. एकमेकांवर इतका विश्वास ठेवा की कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीने तुमच्यामध्ये गैरसमज निर्माण केला नाही पाहिजे. बघा, हा विश्वासच तुमच्या संसाराला टिकवण्यास मदत करेल. त्यानंतर विनाकारण रागवणे, विनाकारण एकमेकांवर चिडचिड करणे.
अनेकदा नवरा बायकोंमध्ये विनाकारण भांडणे होतात. कधी कधी तर अगदी कारण लहान असते, पण भांडणे अशी होतात की जणू काहीतरी मोठे झाले आहे. एकमेकांवर ओरडणे, शिव्या देणे, अगदी नातं तोडण्याची भाषा करणे इथपर्यंत गोष्टी जातात. अशा वेळी दोघांनी सवय लावली पाहिजे की जेव्हा भांडण होईल तेव्हा अगदी टोकाला न जाता शांतपणे विचार करूनच बोलावे. वाद असतील तर एकमेकांशी बोलूनच सोडवावे. एकमेकांवर खेकसून वा ओरडून गोष्टी अजून खराब होऊ शकतात. कामाचा राग किंवा एखादी गोष्ट मनासारखी झाली नाही तर छोट्याशा गोष्टींवरून सतत चिडचिड केल्याने भांडण, तिरस्कार निर्माण होतो. शिवाय तुमचे हे वागणे जोडीदाराच्या मनातून तुमच्याबद्दलचे प्रेम कमी करू शकते. बऱ्याच वेळा काय होतं, पती पत्नींमध्ये लागलेले भांडण हे टोकाला जाते. त्या भांडणांमध्ये अपशब्द एकमेकांना वापरले जातात आणि हे अपशब्द जरी भांडण मिटले तरी विसरणे कठीण होऊन बसते. त्यामुळे भांडत असताना आपल्याला संसार करायचाच आहे ही भावना मनात ठेवा आणि एक लिमिटेशन पर्यंत शब्द वापरा. जास्त टोकाचे अपशब्द बोलून जोडीदाराला निराश करू नका, कारण धनुष्यातून सुटलेला बाण जसा परत येत नाही तसा तोंडातून बाहेर पडलेला शब्द कधीच परत येत नाही. बघा, पती पत्नीचे नाते हे असे असते की 4 दिवस चांगले आणि 5व्या दिवशी भांडण. तर या नात्यामध्ये जितके प्रेम तितके भांडण असते. मतभिन्न झाल्यामुळे भांडणं तर होणारच, पण विनाकारण कोणत्याही गोष्टीवरून एकमेकांना रागवणे बंद करून भांडण कमी करण्याचा प्रयत्न केला तर संसार नक्कीच सुखी होईल. त्यानंतर इतरांकडून सल्ले घेणे. जेव्हा संसारामध्ये काही प्रॉब्लेम येतात तेव्हा दोघे जण त्रासात असतात, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही या गोष्टी इतरांशी डिस्कस कराव्यात आणि त्यांच्याकडून सल्ले घ्यावेत. नवरा बायकोमधील गोष्टी या बंद दाराआड बेडरूममध्ये संपलेल्या उत्तम. पती पत्नीमधला प्रत्येक वादविवाद हा घरातच राहिला पाहिजे. जेव्हा त्या बाहेरच्या जगात जातात तेव्हा त्या पसरत जातात आणि गोष्टी नीट होण्याऐवजी जास्तच बिघडू लागतात. नवरा बायकोच्या नात्यांमध्ये माहेरच्या किंवा सासरकडच्या लोकांचा सहभाग सुद्धा गोष्टी अधिक गुंतागुंतीच्या बनवू शकतात. त्यामुळे आपले प्रॉब्लेम्स घेऊन तिसऱ्या व्यक्तीकडे जाणे टाळावे आणि गेला तरी त्याने दिलेला सल्ला लगेच पाळू नये. त्यावर स्वतः सारासार विचार करावा. भांडण झाल्यानंतर थोडे संयमाने घेतले तर ते भांडण मिटू शकते. टोकाचा निर्णय घेऊन दोघांच्या मध्ये परक्या व्यक्तीला आणण्याची काहीच गरज नसते. अशामुळे तुमची समस्या सुटणार तर नाहीच, ती आणखी जास्त बळावणार असते. कारण तुमच्या संसाराशी बाहेरच्या लोकांना काहीच देणं घेणं नसतं. सल्ला देणारा तुमचे आयुष्य घडवणार नसतो. तर पती पत्नी हे दोघे कितीही भांडले तरी एक ना एक दिवस एक होतातच, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि कधीही बाहेरच्या व्यक्तीला आपले घरातील भांडण सांगून स्वतःचा तमाशा स्वतः करून घेऊ नये. एक दिवस भांडण तर मिटेल, पण तुम्ही बाहेर सांगितलेल्या गोष्टी तशाच जिवंत राहतील आणि लोक त्याचा फायदा तुम्हाला त्रास देण्यासाठी घेऊ शकतात. पती पत्नींमध्ये भांडण झाले तर ते भांडण पतीने मित्रांना सांगू नये व पत्नीने माहेरच्या लोकांना सांगू नये. यामुळे आपण एकमेकांचा अपमान करत असतो हे आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि आपले भांडण दोघांमध्येच ठेवा. त्यानंतर आर्थिक गोष्टी लपवू नयेत. बहुधा नवरा बायकोंमध्ये भांडण होण्याचे कारण लपवालपवीच असते. मग ती आर्थिक असो किंवा एखादी पर्सनल गोष्ट असो, ती कधीही आपल्या जोडीदारापासून लपवू नये. काही ठिकाणी पत्नी ही गृहिणी असते, ती काही कमवत नाही, तर काही नवऱ्या लोकांना सवय असते की आपली आर्थिक बाजू पूर्णपणे आपल्या बायकोला सांगायचीच नाही. त्यामुळे बायकोच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होतात आणि त्याच गैरसमजामुळे दोघांमध्ये सतत भांडणं होण्याची शक्यता असते. आपल्या आर्थिक बाबी कधीच आपल्या जोडीदारापासून लपवू नयेत. असे केल्याने दोघांमधील गैरसमज वाढत जाऊ शकतात आणि यातून भांडण व वादविवाद जन्माला येऊ शकतात. जर तुमच्या जोडीदाराला तुमची उधळपट्टी आवडत नसेल तर तिच्याशी बोलून या गोष्टी सॉल्व्ह कराव्यात. तुमचे आर्थिक नियोजन कसे आहे ते समजावून द्यावे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली सेव्हिंग कधीच तिच्यापासून लपवू नये. संसारात अशा छोट्या मोठ्या गोष्टी खूप मोठा परिणाम पाडू शकतात. पतीने आपल्या कमाईची पूर्ण माहिती आपल्या पत्नीला देणे गरजेचे असते आणि जर पत्नी कमवत असेल तर तिने देखील तिच्या पैशाचा अंदाज पतीला देणे अतिशय गरजेचे असते. यातूनच दोघांचा एकमेकांवर विश्वास भक्कम होत असतो आणि विश्वास हा सुखी संसाराचा पाया आहे. त्यामुळे दोघे कमवत असाल तर दोघांच्या पैशांवर दोघांचा अधिकार हवा. या एकोप्यामुळे संसार पूर्णपणे सुखाचा होईल. त्यानंतर जोडीदाराला समजू लागता मोठा शत्रू. पती पत्नींना दोघांना एकमेकांना भांडणामध्ये अपमानास्पद वागणूक देण्याची सवय असते. जेव्हा तुम्ही सतत आपल्या जोडीदाराला कमी लेखता किंवा प्रत्येक गोष्टीवर कारण नसतानाही भांडू लागता तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला तुमच्या जोडीदाराबद्दल काहीतरी मोठा प्रॉब्लेम आहे. तुम्ही ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की लग्न झाल्यावर संसारात एकमेकांनी सोबत चालणे महत्त्वाचे आहे. भांडण तर होतच राहतात, पण पती पत्नी कधीही एकमेकांचे शत्रू होऊ शकत नाही. भांडण का होतात तर भिन्न मतं किंवा अपेक्षा जास्त असणे, एकमेकांच्या विरोधात विचार करणे योग्य नाही, एकमेकांना कमी लेखणे आणि जोडीदार यशस्वी झाला तर त्याबद्दल मनामध्ये आनंद न होता ईर्ष्या वाटणे या गोष्टी हे नातं हेल्दी नसल्याचे संकेत देतात. यावर एकमेकांशी बोलून लवकरात लवकर तोडगा काढणे उत्तम आहे. पती पत्नी दोघांनीही एकमेकांच्या कामाचा किंवा कष्टाचा आदर करायला हवा.
दोघांचा एकमेकांना सपोर्ट महत्त्वाचा असतो. दोघे जॉबला असतील तर दोघांनी घरातील किंवा इतर कोणत्याही कामात बरोबरी ठेवायला हवी. यामुळे कामाचा ताण पडत नाही आणि एकमेकांबद्दल प्रेम देखील टिकून राहते. दोघेही जॉबला जात असाल आणि फक्त पत्नीने घरातील काम करून जॉब करणे खूप अवघड असते. अशा वेळेला तिच्यावर कामाचा ताण येऊन ती तुमच्याशी वाईट वागण्याची शक्यता असते, ती तुम्हाला शत्रू मानण्याची शक्यता असते. त्यामुळे दोघांनी एकमेकांना समजून घेण्याची गरज असते. जरी पत्नी गृहिणी असेल तरी तिच्या घरातील कामाची स्तुती पतीने केली पाहिजे. यामुळे तिच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण होऊन भांडणाचा विषयच निर्माण होणार नाही. जर तिच्या कामाला तुम्ही कमी लेखलं तर तिच्या मनात तुमच्याविषयी तिरस्कार निर्माण होऊन ती तुमच्याशी शत्रूसारखी वागू लागेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पती जर पत्नीला सर्व गोष्टींचा आदर देत असेल, सर्व प्रकारे समजून घेत असेल तर पत्नीने देखील पतीला जेवढे जमेल तेवढे जास्त समजून घेण्याची गरज असते. बघा, एकमेकांचा आदर केला तर एकमेकांमध्ये प्रेम आणि विश्वास हे वाढत जाते आणि हे नवरा बायकोचे नाते आणखीन स्ट्रॉंग बनत जाते. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे मित्रमैत्रिणींची मर्यादा ठेवा. हल्लीच्या काळामध्ये एकमेकांच्या चारित्र्यावर संशय घेण्याचे प्रमाण खूप जास्त वाढले आहे. त्यामुळे आपले चारित्र्य स्वच्छ ठेवायचे असेल तर मित्रमैत्रिणींची मर्यादा ठेवणे अतिशय गरजेचे आहे. कित्येक वेळा नवरा बायकोंमध्ये गैरसमजामुळेच घटस्फोट होतात. नवऱ्याची एखादी खास मैत्रीण असेल तर नवऱ्याने तिला संसारात ढवळाढवळ करू देऊ नये. बायकोचा एखादा खास मित्र असेल तर तिने सुद्धा आपली मैत्री आणि मित्र संसारात घेऊन येऊ नये. याशिवाय अन्य फ्रेंड सर्कल सुद्धा एका मर्यादेतच ठेवावे. यामुळे नवरा बायकोंमध्ये गैरसमज वाढत नाही. सुखी संसाराचे एकच सूत्र आहे, नवरा बायको दोघांनीही एकमेकांना समजून घेतले पाहिजे. एकमेकांच्या भावना समजून विचार सहमत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.